मित्रांनो नमस्कार. हे बघा, आमचा प्रवास चालू झालेला आहे. आता आम्ही निघालेलो आहे बालाजीला. हे बघा, आमचे ड्रायव्हर सागर सर. एक मेंबर झोपलेत, दुसरे झोपले, त्यांनी मोबाईल बिजी. पण बघा राहिलेले काय करते. अरे, गाडी चालली 70च्या स्पीडने आणि हो का यांना माग काय चाललंय. अरे, तुम्हाला कुठं नाही ना काय?
गाडीचं काय घेणं देणं नाही.
Full enjoy, full enjoy.
हा, गोटे सर, तुमचं काय म्हणणं आहे?
आम्ही ना, आम्ही 9 डाव, 9 15 डाव झाला, आम्ही दोन सुटलेलो काय नाही डाव. आता आमच्यापर्यंत
आलेला तर सुटला.
आणि एक अजून एक सांगायचं काय, कोणी काही म्हणू द्या. कबूल दिसतंय पण खिशात काय आहे?
रुपया नसताना.
अरे.
आणि चिटिंग केली, दोन जोकर खिशात ठेवतोय.
तरी केला ना होय, तसलं काय तुझे.
तर जाऊ दे वाटतं.
सुरुवातीला.
होय ऋषी, एक नंबर एन्जॉय चाललाय का?
लय भारी.
काय विषय नेमका तुमचा?
आम्ही याव सर 15 डाव झाला सुटलो नाही. तोंडाकडे बघा.
अरे, गाडी बाहेर बघा, बाहेर तर बघा काय चाललंय हा?
एन्जॉय, एन्जॉय.
होय. होय. पांडुमामा, किती किती कमी?
अरे, ती गबुळच हातात आहे, बसाना सुद्धा.
अरे, काय चाललंय आता? बाहेर प्रवास चाललाय, काय जबरदस्त हो का? हे बघितलं का? हे सागर सर, हे काय?
पण विशेष हे नुसतं खिशातलं बघू नको, ऋषीला त्याच्याकडे उधार विचार.
100 झाले.
हे -300 डिग्री याची चालू आहे.
सध्या मी -300 मध्ये डायरेक्ट.
काय नाही. एवढं एवढं तेवढं चालत असते.
आणि +300 मध्ये.
तुम्हाला काय काय काय
आणि कालच्यापासून, मी कालपासून ऐकत आहे, पण काल मी तासात 150 रुपये घेऊन गेले म्हणे.
आता कुठलं वातावरण दाखवतो काय हे बघा, हाय हे बघा, आंध्र प्रदेश मधलं काय सोसायटी असेल ही. एक नंबर, हा एक नंबर सोसायटी आहे. बघा कसं भारी वातावरण आहे, एकदम छान. हे बघा, आम्हाला काय नाव वाचता येत नाही थोडेफार इंग्लिश आहे. चित्तूर नाव दिसतंय, कोंडापल्ली आल्लागड्डा असंच नाव आहे सर त्याच्यावर. मस्त रोडची डेव्हलपमेंट ओके आहे सगळी, मस्त छान. आणि हे थोडा एन्जॉय चालूच असतो. सर, तुमचं काय म्हणणं आहे, कसा आहे प्रवास? हे पहा बाहेर. पण मला एक आवडलं यांच्या इथं की रस्त्याच्या साईडला झाडं बिडं लय आहेत. आपण तिथं गेलतो महानंदीला, झाडं खूप होते. हे बघा. ए, तुम्हाला काय सेवा करू का? तुम्हाला काय पाहिजे का इथं?
जोकर आलाय राणी.
हा.
माझ्या नशिबात राणी असेल तरी सुटल.
चला सागर, इथं केशियरने यांना हे केलंय फायनान्स.
आलेली आहे.
केशियरने फायनान्स करून दिलंय आता.
दोन जोड्या आल्या.
काय नाही, काय विषय नाही सर, ओके होणार.
जोकर पाहिजे जोकर.
काय नाही, तुम्हाला पाण्याची सोय करतो मी सगळे. थांबा आता तुम्ही टेन्शन
पाणी बघा, पाणी.
किती गोळा कर किती.
हे पहा, छान, एक नंबर. पाण्याचा एक डॅम पण होता मग आपण काल श्रीशैलमचा डॅम बघितला ना. आता डॅम आल्यानंतर मी दाखवतो तुम्हाला एखादा डॅम. हे बघा, बाहेरचं वातावरण असं आहे.